नमस्कार मंडळी, मी किशोरी, Kishori's kitchen marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी नारळी पौर्णिमेनिमित्त नारळी भात तयार केलेला आहे आणि हा नारळी भात जो आहे तो मी पहिल्यांदाच करून बघितला आहे, पण तरीसुद्धा इतका टेस्टी झाला होता आणि एकदम रसरशीत असा हा भात झालेला होता. तर योग्य प्रमाण घेतलं तर एकदम परफेक्ट असा हा नारळी भात तयार होतो. तर इथे मी अर्धा कप तांदूळ घेतलेले आहेत, तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतले हे तांदूळ आणि एका ओल्या नारळाचा हा मी खोबरा काढून घेतलेला आहे. तर खोबऱ्याचं जे बाहेरच्या साईडला जे काळपट भाग असतो तर तो चाकूच्या मदतीने काढून घेतलेला आहे पूर्ण, त्यामुळे पांढरा शुभ्र असा हा भात तयार होतो. आणि एका वाटीमध्ये मी थोड्या दुधामध्ये दहा ते बारा केशर काड्या टाकून घेतलेल्या आहेत. तर खोबरं जे आहे ते मी मिक्सरच्या पॉटमध्ये घालून अगदी बारीक असं करून घेतलेलं आहे. आणि हा जो खोबऱ्याचा किस आहे किंवा खोबऱ्याचा चव आहे तर तो सुद्धा इथे मी अर्धा कप घेतलेला आहे. तर अर्धा कप तांदूळ आणि अर्धा कप खोबऱ्याचा चव घेतलेला आहे, समप्रमाणात घ्यायचा आहे. मी इथे जे नारळी भात तयार केलेला आहे एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये केलेला आहे, त्यामुळे एकदम परफेक्ट असा हा नारळी भात तयार झालेला होता. तर हा भात जो आहे तो मी कुकरमध्ये शिजवणार आहे, तर त्यामुळे मी कुकरमध्ये दोन टेबलस्पून तूप घालून घेतलेलं आहे. शुद्ध तुपामध्ये आपल्याला हा भात करायचा आहे. तर तूप मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये मी बदाम आणि काजू तळून घेत आहे, लालसर रंगावर परतून घ्यायचे आहेत. तर बदाम आणि काजू जे आहेत ते मी अर्धे अर्धे तुकडे करून घेतलेले आहेत त्याचे. त्यानंतर जो खोबऱ्याचा चव आहे तर तो सुद्धा तुपामध्ये छानपैकी परतून घ्यायचा आहे आणि अगदी मंद आचेवर परतायचा आहे, कारण आपल्याला कुठल्याही गोष्टीचा कलर बदलायचा नाही आहे. अगदी एक मिनिटभर फक्त मी खोबऱ्याचा जो चव आहे तर तो परतून घेतला. त्यानंतर त्यामध्ये आता हे धुवून घेतलेले तांदूळ जे घातलेले आहेत आणि हे जे तांदूळ आहेत ते मी रोजच्या जेवणासाठी जे वापरते तर तेच घेतलेले आहेत. तुम्ही इथे बासमती तांदूळ किंवा चिन्नोरचा तांदूळसुद्धा वापरू शकता. मी इथे रोजच्या वापरातलाच तांदूळ वापरलेला आहे. त्यामध्ये थोडे काळे मनुका आणि लाल मनुकासुद्धा घालून घेतल्या. चवीला थोडं मीठ घातलेलं आहे मी, कारण गोड पदार्थ आहे तर जर आपण त्यामध्ये एक ते दोन चिमूट मीठ घातलं तर त्या पदार्थाची चव जी आहे ती आणखीन छान येते. आणि एक कप तांदूळ घेतले होते तर मी इथे तीन कप पाणी घालत आहे.
कारण हा भात जो आहे तो रसरशीत असा तयार करायचा आहे, मऊ असा तयार करायचा आहे. तर त्यामुळे मी इथे एक कप तांदळासाठी तीन कप पाणी वापरलेलं आहे. वेलची पूड घालून घेतली आहे अर्धा चम्मच आणि केसर काड्या ज्या दुधामध्ये घालून घेतल्या होत्या तर ते दूधसुद्धा मी आता ह्या कुकरमध्ये घालून घेतलेलं आहे. आणि ह्या भाताला छान असा केशरी कलर येण्यासाठी केशरी फूड कलर घातलेला आहे अर्धा चम्मच. ह्यामुळे भाताचा जो कलर आहे तो खूप छान येतो. ह्या भाताला नारळी भात किंवा केशरी भातसुद्धा म्हणतात. तर मस्त असा हा केशरी भात तयार होतो. आणि हा जो भात आहे तो तुम्हाला कितपत गोड आवडतो तर त्यानुसार ह्यामध्ये साखर घालायची आहे. तर मी इथे एक कप तांदूळ घेतले होते तर अर्धा कप साखर घातलेली आहे. तर एकदम परफेक्ट असा हा गोड चवीचा नारळी भात झालेला होता. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अर्ध्या कपापेक्षा थोडी जास्त साखरसुद्धा घालू शकता ह्यामध्ये. तर मी फक्त अर्धा कप साखर घातलेली आहे आणि कुकरला अगदी दोन शिट्ट्या येऊ द्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यांमध्ये हा भात एकदम परफेक्ट असा शिजतो. आता इथे एका छोट्या तडका पॅनमध्ये मी तूप घातलेलं आहे. तूप वितळून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी आता तीन हिरव्या विलायची, तीन लवंग आणि दोन छोटे दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत. तर ह्या तुपामध्ये मी ते फ्राय करून घेणार आहे, तळून घेणार आहे. आणि हा जो तडका आहे तो आपण या नारळी भाताला देणार आहोत. तर ह्या मसाल्यांमुळे ह्या नारळी भाताला, केशरी भाताला एक खूप मस्त असा हा फ्लेवर येतो. तर त्यामुळे त्या मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो ह्या भातामध्ये छान असा उतरतो. तर म्हणून आपण हा तडका घालून घ्यायचा आहे वरून. तर बघू शकता तुम्ही एकदम मोकळा आणि रसरशीत असा हा भात तयार झालेला आहे. हा मसाल्यांचा जो तडका तयार करून घेतला होता तर तो मी ह्या भातामध्ये टाकून घेतलेला आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मसाल्यांचा जो फ्लेवर आहे ह्या भातामध्ये एकदम छान असा उतरतो आणि चवीला हा जो नारळी भात आहे, केशरी भात आहे, खूप जबरदस्त लागतो. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. अप्रतिम चवीचा हा नारळी भात तयार झालेला होता. तर आजची ही नारळी भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही स्वतःची माझी रेसिपी आहे.
आणि ही आजची नारळी भाताची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंटसुद्धा करा. तुम्ही कमेंट करत नाही त्यामुळे मला काही कळत नाही की मी अजून काय इम्प्रूव्हमेंट करावे. चला तर मग पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.